नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. माझ्या भाचीच्या हळदी आहेत, त्यासाठी आम्ही आदल्या दिवशी आमटी बनवते या वालाच्या दाण्यांची. तर मी विजेता आणि ही माझी सख्खी जाव प्रीती, ही HK recipe आणि मी Vijetasrecipe. आम्ही दोघी जणी, आमच्या दोघींचं चॅनल आहे Vijetasrecipe आणि HK recipe. तर आम्ही आज दोघी जणी आमटी बनवणार आहोत. आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे पहा आमच्या शेतातल्या वालाच्या शेंगा, त्याची आपण आज आमटी करणार आहोत. हे पहा, इथे सगळेजण कांदा वगैरे कापतात, कांदा, टोमॅटो, बटाटी, वांगी, गवारीची भाजी पण करायची त्याच्यासोबत, त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा. चला तर मग आता आपण आमटी करायला घेऊया. आता इथे दाणे, शेंगा, भाजी सर्व आणलेली आहे. चला आता मी टोपात तेल टाकते. आधी गॅस चालू केलेला आहे.
तेल आपल्याला तापून द्यायचं आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे मोहरी. मोहरी जरा तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण टाकणार आहोत 2 चमचे जिरं. त्यानंतर 1 छोटा चमचा हिंग.
आता आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. आता आमच्या इथे सगळी पाहुणी वगैरे आमची आलेली आहेत, त्याच्यामुळे आम्ही आता बाहेर जेवण करतो. कांदा चांगला परतून घेऊया आता. परत आपण ही भाजी धुवून घेऊया. कांदा शिजत आहे. आता या वालाच्या दाण्यांचे, शेंगांचे दाणे आहेत, आमच्या शेतातलेच आहेत हे. त्याच्यासोबत शेवग्याच्या शेंगा, हे पण सगळं धुवून घेणार आहोत आपण.
ही जी भाजी आहे ना, सर्व गावठी भाजी आहे, सर्व शेतामध्येच आहेत. टोमॅटो, शेंगा, नंतर भाजी.
माती लागेल ना. आता आम्ही उपसून घेतोय. ते शेजारी टोमॅटो कापून घेतलेला आहे, त्यासोबत वांग, बटाट हे पाण्यात ठेवलेलं आहे, हे पण आपण काढून घेणार आहोत.
असं एकत्र जेवण करायचं असलं ना तर आम्ही दोघी सोबत जेवण करतो, दोघी मिळून.
त्यात आपण थोडा कढीपत्ता टाकूया.
आता थोडा कांदा शिजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत.
हे बघा, इथे गावठी टोमॅटो आहेत, कच्चे वगैरे मिक्स आहे.
या भाज्या सगळ्या आमच्या गावठी, आमच्या शेतातल्याच आहेत.
आता आपण हळद टाकूया, त्याच्यानंतर गरम मसाला आणि हा आपला घरगुती लाल मसाला.
घरगुती मसाला. कांदा चांगला शिजलेला आहे. आता आपण वास पण मस्त सुटलेला आहे.
मस्त वास सुटला एकदम.
आता आपण ही भाजी टाकणार आहोत.
परत घेऊ. आता ही आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे.
पाणी आधीच नाही टाकायचं, चांगलं परतून घ्यायचं आहे. टाका
आता त्याच्यात आपण टाकणार आहोत बटाटा आणि वांग.
आणि त्यासोबत टोमॅटो. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं की मग आता आपण पाणी टाकणार आहोत यामध्ये. आपण आमटी बनवतोय त्याच्यामुळे आपल्याला आता यामध्ये पाणी जास्त टाकायचं आहे थोडं. अशी झणझणीत अशी आमटी बनवणार आहोत. आता आपल्याला मीठ पण यासोबतच टाकायचं आहे, कारण आपण शेंगा वगैरे टाकलेले आहेत. मग उशिरा मीठ टाकलं ना तर शेंगांना मीठ लागत नाही.
पाणी ठेवायचं.
एक 15-20 मिनिटांनी आपण चेक करू.
तर आपण तिकडे आता आमटी बनवायला ठेवलेली आहे. आता आपण गवार बटाटची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी पहिलं आपण तेल घालून घेणार आहोत. तेल आपलं गरम झालेलं आहे आता.
आता राई टाकतोय आपण, मिरच्या, त्यानंतर जिरं.
आता आपल्या याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे.
थांबा राई टाकतोय.
तर आज आमच्याकडे वालाच्या दाण्यांची आमटी आणि गवारीची भाजी. आता हा कांदा आपल्याला व्यवस्थित असं शिजून घ्यायचा आहे, एकदम सोनेरी कलर येईपर्यंत. त्रास होतात.
कांदा आपला चांगला शिजवून घ्यायचा आहे आधी. आम्ही दोघी पहिल्यांदा कॅमेरासमोर आलेले आहोत आणि आम्ही दोघींची रेसिपी पण आहे चॅनल, त्याच्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.
आणि बोला, रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांना शेअर करा.
Vijetasrecipe HK recipe.
आणि HK recipe Marathi. आता आपण याच्यामध्ये कट केलेला लसूण टाकणार आहोत. लसूण टाकल्याने ना भाजीला एक छान चव येते. तुम्हाला नसेल चालत तर तुम्ही नाही टाकलं तरी चालणार आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत हिरवी मिरची. ते आता आपल्याला परतून घ्यायचं. पहिला कढीपत्ता घालून घेणार आहोत.
आपण मिरची कमी टाकलेली आहे कारण आपण यामध्ये मसाला पण टाकणार आहोत. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. आता आपण हळद टाकूया, त्यानंतर हिंग. आपली भाजी जास्त आहे त्याच्यामुळे हिंग थोडं जास्त. त्यानंतर गरम मसाला. जरा मिक्स करून घेऊया पहिले. टाकू. आता आपण घरगुती मसाला टाकतोय.
हे बघा, इथे आपले मसाले सगळे मस्त झालेले आहेत. कांदा टोमॅटो सुद्धा असा छान शिजलेला आहे. आता आपण
चला आता आपण ही भाजी टाकूया.
अरे हा चला,
काय गं?
ही भाजी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे.
टोप भरलेला आहे पण ती शिजल्यानंतर कमी होईल.
तोंडात पाणी आलं.
चला, आता ही शिल्लक भाजी पण आपण यामध्ये टाकणार आहोत.
आपली भाजी ते व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता आपण झाकण ठेवून गॅस कमी ठेवायचा आपला मीडियम, आणि एक 15 मिनिटांनी आपण चेक करू. चला, आता एक 20 मिनिट झालेली आहेत. आता आपण बघूया. गावठी वालाच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो, त्याच्यामुळे वास ना मस्त सुटलेला आहे. आता आपण बटाट वगैरे शिजले की बघूया. हा पहा, आपला बटाट पण चांगला शिजलेला आहे.
आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेणार आहोत. हे बघा, इथे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते आपण टाकून घेणार आहोत.
आणि आता एक 5-6 मिनिट आणखीन ठेवणार आहोत आपण. हे बघा, आम्ही आज पहिल्यांदाच कॅमेरासमोर आलेलो आहोत आणि ते पण दोघी सोबत. तर आमच्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. माझी Vijetasrecipe आहे
आणि मी HK recipe Marathi. तर आमच्या दोन्ही चॅनलला सपोर्ट करा.
एक 10 मिनिट आपण ठेवणार आहोत, 5-6 मिनिट.
आता आपण याच्यामध्ये चवीसाठी गूळ घालणार आहोत. गूळ घातल्यामुळे ना एक आमटीला मस्त टेस्ट येते एकदम.
मस्त आंबट गोड तिखट अशी मस्त चव येते. आता आपण यावर कोथिंबीर टाकणार आहोत.
भरपूर सारी गावठी कोथिंबीर, मस्त वास येतो एकदम.
आता काळोख आहे त्या, नाही तर मग तुम्हाला आम्ही शेत पण दाखवलं असतं. तर ही आपली मस्तपैकी वालाच्या दाण्यांची आमटी, शेवग्याच्या शेंगा मस्त झालेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. आपली आता भाजी चांगली शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत. आता मिक्स करून घेऊया आणि एक 5 मिनिट ठेवूया.
तर इथे आपली 5 मिनिटं पूर्ण झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत भरपूर सारी कोथिंबीर. मस्त वास सुटला एकदम भाजीला एकदम.
चला आता एक मिक्स करूया आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपली भाजी इथे मस्त झालेली आहे. कोथिंबीर आमच्या शेतातलीच आहे, त्याच्यामुळे कोथिंबीरचा वास पण मस्त सुटलेला आहे. भाजी तर एक नंबर झालेलीच आहे. चला तर मग आपली इथे वालाच्या दाण्यांची आमटी चमचमीत अशी झालेली आहे.
आणि इथे आपली ही गवारीची भाजी सुद्धा मस्त अशी रेडी झालेली आहे.
आम्ही जावा जावा मिळून अशी आमटी भाजी केलेली आहे.
जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा
धन्यवाद.
आता आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर हे वड्यांसाठी दुपारी यांनी या बायकांनी पीठ मळून घेतलेलं, ते आता 11 वाजलेले आहेत. तर आता ते वडे बनवायला घेतलात. त्याआधी शेगडीची पूजा वगैरे करून घेतले आणि मग नवरीकडून शेगडीची पूजा करून घेणार. हे साच्यातले वडे आहेत. तर हे नवरीकडून 4-5 वडे मुहूर्ताचे बनवून घेतात आमच्याकडे आणि त्यानंतर मग या बायका वडे बनवतील. ही आमची नवरी मुलगी पूनम, माझी भाची.
ते वडे बनवायला आले, वडे बनवतात. साच्यातले वडे म्हणतात त्याला. आता हे वडे करायला सुरुवात केली यांनी.
इकडे वडे चालू आहेत आणि तिकडे बसलेली माणसं, आमची पाहुणे मंडळी, गाण्यांची भेंड्या चालू आहेत तिकडे.
साच्यातले वडे आहेत.
त्याच्यामुळे मस्त मजा येते.
ताई, या वड्यांना काय नाव बोलताय?
वडे.
नाही, पण साच्यातले की काय? साच्यातले वडे. तुम्ही कुठून आलात? हाशिवरे. आमच्या इथे या हाशिवरेवरून आलेले आहे.
तवा दरवेळेस वापरताय ना?
तर या वड्यामध्ये काय काय असतं?
गहू, तांदूळ, जास्त प्रमाणात गहू, तांदूळ निम्मे निम्मे तांदूळ, कडधान्य डाळ, उडदाची डाळ, मूग डाळ, चणा डाळ, मेथी, गहू, ज्वारी, हे जिरे आणि धणे आणि फक्त जिरं.
गहू, तांदूळ, तांदूळ लिमिट, धणे.
ते तीळ आम्ही फक्त नंतर कालवल्यानंतर दळणात वगैरे घेत नाही.
हे म्हणजे तांदूळ धुवून घ्यायचे की?
हो, तांदूळ धुवून, गहू स्वच्छ पाकडून धुवून घेतले तरी चालतात.
आणि मग पीठ कसं दळायचं ते?
भरड चरभरीत 5 नंबरची जाळी लावायची आणि ते पीठ दळायचं.
आणि पीठ दळून आणल्यानंतर मळायचं कसं आहे?
गुळाचं पाणी करायचं, गुळ त्याच्या पिठाच्या अर्ध गुळ घ्यायचं आणि ते पाणी उकळायचं, पाणी करायचं आणि नंतर त्यात गार पाणी ओतून ते मिक्स करून घ्यायचं आपलं.
अर्ध गुळ घ्यायचं. पाणी मग त्यामध्ये थंड पाणी टाकायचं, थोडं पाणी थंड.
थोडंसं थंड पाणी घ्यायचं.
आणि हे पीठ मग किती वेळ ठेवायचं?
7 ते 8 तास ठेवायचं, जास्तीत जास्त 8 तास.
7 ते 8 तास. आता तुम्ही 11:30ला हे वडे करायला बसलात, मग आता तरी किती वेळ जाईल?
4:30ला आम्ही हे केले तरी आम्हाला हे सकाळचे 6-7 वाजता.
6-7 तास. हे 50 किलो आहे.
हो, 50 किलो आहे.
7 वाजतील तुम्हाला.
7 वाजता.
नॉनस्टॉप करणार.
हो हो.